JaiBhim. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रबोधनकार ठाकरे यांनी बौद्ध धर्माचा खरा इतिहास काय सांगितलेला आहे या विषयी आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा व्हिडिओ प्रबोधनकार ठाकरे यांच्या ग्रंथावर आधारित आहे. ठाकरे म्हणतात, हिंदू धर्मात स्वतःचे म्हणावे असे महान उच्च उदात्त काहीही नाही. जे उच्च उदात्त दाखविले जाते ते प्रत्यक्षात मुख्यतः बौद्धांचे आणि अंशतः अन्य प्रवाहांचे आहे. आज निसर्गाशी संबंधित अनेक सणवार आपण साजरे करतो. त्यापैकी जवळपास सगळे सण बौद्ध परंपरेतून आलेले आहेत. अनेक अर्थपूर्ण प्रतीक ही याच संस्कृतीने समाज मनात रुजवलेली आहेत. खरे तर बौद्ध धर्म हाच भारतीय मातीतला पहिला आणि खरा मानव धर्म होय. हाच धर्म भारतीय संस्कृतीवरचा आद्य आणि सखोल ठसा आहे. बौद्ध धर्माचे चेहरे तरी किती लपवणार? ज्या पुरी, शृंगेरी, बद्रीनाथ, द्वारका या ठिकाणी शंकराचार्यांनी चार हिंदू धर्मपीठे स्थापन केली. ती ठिकाणे मूळची बौद्ध चळवळीचीच महान केंद्र होते. पुरीचे जगन्नाथचे मंदिर हे पूर्वीचे बौद्ध मंदिर होते. शृंगेरीचा शंकराचार्याचा मठच बौद्ध स्तूपाच्या जागेवर झालेला आहे. श्री शैलमेनचे मंदिरही पूर्वीचे बौद्ध शिल्प होते. तिरुपतीचा बालाजी, बद्रीनाथचा बद्रिकेश्वर ही सध्या हिंदूंची मनवली जाणारी धार्मिक क्षेत्रे पूर्वीची बौद्ध धर्माची महत्त्वाची स्थाने होती. तिरुपती बालाजी आणि तिथला परिसर नीट न्याहाळला तरीही लक्षात येते, मुंडन पद्धत ही मूळची बौद्ध परंपरेची. बौद्ध धर्माची चार प्रमुख सेंटर्स होती. त्या ठिकाणी चार धाम यात्रा बौद्ध मंडळींनी सुरू केली. या चार धामाचे यथावकाश अपहरण करण्यात आले. देशातल्या बहुतांश देवदेवता, त्यांच्या मूर्ती आणि मंदिरे मूळची बौद्धांची आहेत. अगदी कोल्हापूरची महालक्ष्मीची मूर्तीही आणि तिचे मंदिरही. अशी असंख्य ठिकाणी हिंदू वैदिक संस्कृतीने हडप केली आणि तिथे पौराणिक कथांचा व वैदिक कर्मकांडांचा बाजार मांडला. बौद्ध धम्म संबंध भारतभर व भारताबाहेर विस्तारला होताच, परंतु महाराष्ट्राच्या अनुरेणूत तो अक्षरशः भिनला होता. लोकसेवेच्या, समतेच्या, ज्ञानविज्ञानाच्या चळवळी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून आणि डोंगर पर्वतातून निनादल्या होत्या.
यातूनच महाराष्ट्राचे परमवैभव असलेली बौद्ध लेणी निर्माण झाली आणि महाराष्ट्राच्या भूगोलावर बौद्ध इतिहासाच्या सर्जनशीलतेचा अप्रतिम ठसा कायमचा कोरला गेला. नंतरच्या काळात या लेण्याबाहेर कुठल्यातरी चमत्कृतीपूर्ण शिवाची, देवाची किंवा देवीची उभारणी करून बौद्ध लेण्यांना हायजॅक करण्यात आले. त्यासाठी काल्पनिक देवदेवतांच्या सुरस कहाण्या होत आणला गेला. प्रबोधनकार ठाकरे पुढे म्हणतात, फार दूर नको, लोणावळ्याजवळची कार्ला लेणी पहा, ही वास्तविक बौद्धांची. तिथल्या त्या ओट्या, ते दिवाणखाने, ते स्तूप साऱ्या बौद्धांचे. स्वाध्याश्रमच्या जागा, तेथे बाहेर एक देवी अचानक प्रकट झाली. हिला विहिरीची देवी असेही म्हणतात. ही पांडवांची बहीण. हिच्यासाठी भीमाने म्हणे एका रात्रीत ही लेणी करून काढली. किती उदाहरणे सांगायची. आज शाळा कॉलेजामधून आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. परंतु हा गुरु कोण हे कुणाला माहीत नाही. हा गुरु आहे गौतम बुद्ध. त्यांनी पाच शिष्यांना केलेल्या पहिल्या उपदेशामुळे पहिली गुरुपौर्णिमा साजरी झाली आणि तिथून तो पायंडा पडला. पण आज गुरुपौर्णिमा बिनबोभाटपणे व्यास महाशयांच्या नावावर खपविली जाते. गुरुपौर्णिमा बिनबोभाटपणे व्यास महाशयांच्या नावावर खपविली जात आहे. मंगळसूत्र, मंगलाष्टका असे अगणित शब्द बौद्ध परंपरेतूनच आलेले आहेत. थोडक्यात आपल्या लोकसंस्कृतीवर असलेला बौद्ध धर्माचा, बौद्ध प्रतीकांचा, बौद्ध विचार तत्वांचा ठसाच इतका अमिट आहे की त्यापासून बाजूला होऊ म्हटले तरी होता येत नाही, अशी परिस्थिती आहे. भारताच्या राष्ट्रध्वजावरचे अशोक चक्र हे बौद्ध धम्मचक्र प्रवर्तनाचेच प्रतीक आहे. भारताची अधिकृत शासकीय राजमुद्रा ही बौद्ध परंपरेची खूण आहे. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतीच्या आसनामागे दर्शनी जागी ठळक अक्षरात धम्मचक्र प्रवर्तन असे कोरलेले आहे. लोकसेवेच्या, समतेच्या, ज्ञानविज्ञानाच्या चळवळी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून आणि डोंगर पर्वतातून निनादल्या होत्या. यातूनच महाराष्ट्राचे परमवैभव असलेली बौद्ध लेणी निर्माण झाली आणि महाराष्ट्राच्या भूगोलावर बौद्ध इतिहासाच्या सर्जनशीलतेचा अप्रतिम ठसा कायमचा कोरला गेला. नंतरच्या काळात या लेण्याबाहेर कुठल्यातरी चमत्कृतीपूर्ण शिवाची, देवाची किंवा देवीची उभारणी करून बौद्ध लेण्यांना हायजॅक करण्यात आले. त्यासाठी काल्पनिक देवदेवतांच्या सुरस कहाण्या होत आणला गेला.
प्रबोधनकार ठाकरे पुढे म्हणतात, फार दूर नको, लोणावळ्याजवळची कार्ला लेणी पहा, ही वास्तविक बौद्धांची. तिथल्या त्या ओट्या, ते दिवाणखाने, ते स्तूप साऱ्या बौद्धांचे. स्वाध्याश्रमच्या जागा, तेथे बाहेर एक देवी अचानक प्रकट झाली. हिला वहेरीची देवी असेही म्हणतात. ही पांडवांची बहीण. हिच्यासाठी भीमाने म्हणे एका रात्रीत ही लेणी करून काढली. किती उदाहरणे सांगायची. आज शाळा कॉलेजामधून आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. परंतु हा गुरु कोण हे कुणाला माहीत नाही. हा गुरु आहे गौतम बुद्ध. त्यांनी पाच शिष्यांना केलेल्या पहिल्या उपदेशामुळे पहिली गुरुपौर्णिमा साजरी झाली आणि तिथून तो पायंडा पडला. पण आज गुरुपौर्णिमा बिनबोभाटपणे व्यास महाशयांच्या नावावर खपविली जाते. गुरुपौर्णिमा बिनबोभाटपणे व्यास महाशयांच्या नावावर खपविली जात आहे. मंगळसूत्र, मंगलाष्टका असे अगणित शब्द बौद्ध परंपरेतूनच आलेले आहेत. थोडक्यात आपल्या लोकसंस्कृतीवर असलेला बौद्ध धर्माचा, बौद्ध प्रतीकांचा, बौद्ध विचार तत्वांचा ठसाच इतका अमिट आहे की त्यापासून बाजूला होऊ म्हटले तरी होता येत नाही, अशी परिस्थिती आहे. भारताच्या राष्ट्रध्वजावरचे अशोक चक्र हे बौद्ध धम्मचक्र प्रवर्तनाचेच प्रतीक आहे. भारताची अधिकृत शासकीय राजमुद्रा ही बौद्ध परंपरेची खूण आहे. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतीच्या आसनामागे दर्शनी जागी ठळक अक्षरात धम्मचक्र प्रवर्तन असे कोरलेले आहे. हा व्हिडिओ देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे प्रबोधनकार ठाकरे यांच्या ह्या ग्रंथावर आधारित आहे. तर मित्रांनो, आपण आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रबोधनकार ठाकरे यांनी बौद्ध धर्माविषयी जी माहिती दिलेली आहे ती आपण थोडक्यातपणे जाणून घेतली. आपण उद्या पद्मसंभव, अवलोकितेश्वर या बोधिसत्वांविषयी माहिती घेणार आहोत. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बौद्ध धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्यावर व्हिडिओज बनवतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.